ग्रामीण भागातला एक युवा म्हणून जेव्हा शहराकडे पाहतो, गावाकडे पाहतो, तेव्हा कविता पुढे येत असते. कवितेला सुरुवात करतो. वादळाच्या लेकराला. वादळाच्या लेकराला कधी विसावा मिळावा, पात्या पात्यात वर्तुळ भुकेला जोगवा. वादळाच्या लेकराला कधी विसावा मिळावा, पात्या पात्यात वर्तुळ भुकेला जोगवा. आबाळाच्या डोळ्यामध्ये पाणी मावता मावेना, चोळी आळल्या दुधात ओली भावते मावते भावना. वादळाच्या लेकराला कधी विसावा मिळावा, पात्या पात्यात वर्तुळ भुकेला जोगवा. आबाळाच्या डोळ्यामध्ये पाणी मावता मावेना, चोळी आळल्या दुधात ओली वाहते भावना. मिरगाच्या दिवसाला पाना फुलांचा वास, मिरगाच्या दिवसाला पाना फुलांचा वास, शेत पोत कर त्याच्या हाताला जखमांचा सोस. फुटल्या गाडग्याची कुणी करावी परवड, फुटल्या गाडग्याची कुणी करावी परवड, चुलीच्या डोक्यावर श्रावणाची कावड. मुक्या भाबड्या मनात फिरे जात्याची घरघर, मुक्या भाबड्या मनात फिरे जात्याची घरघर. धणी झोपला खळ्यात वेळी जीवाला काहूर, धणी झोपला खळ्यात वेळी जीवाला काहूर. असं कावरतेचं आपण असं असं लक्षण निर्माण होतं. आणि पुढे आपण सूर्य खांद्यावर घेतला पाहिजे असं म्हणणारे हे कवी. सूर्य जिथे मावळतो तेथूनच अंधार जन्म घेणार असतो. सूर्य जिथे मावळतो तेथूनच अंधार जन्म घेणार असतो. आणि म्हणून माझ्या घराचं छप्पर सूर्यमुखी बांधलंय. अंधार आलाच तर, अंधार आलाच तर तो पाठीवर झेलता यावा, आणि जमलंच तर, आणि जमलंच तर डोळ्यातून सूर्य प्रसवावा, डोळ्यातून सूर्य प्रसवावा. ही हा संदेश देण्यासाठी मी नागपूरहून या ठिकाणी आलो.